नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. राज्यातील बातम्या सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या महत्त्वाच्या बातमीकडे. शिरूरमधील पंचायत समितीमध्ये काल निवेदन देण्यासाठी आलेल्या नागरिकांना, पत्रकारांना पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुरज मांढरे यांनी अर्वाच्य भाषेत अपमानित केल्याची घटना घडली आहे. सातारा जिल्ह्यातील पाटण इथे नाभिक समाजाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याने यातील आरोपींना कठोर शिक्षा करावी या मागणीसाठी नाभिक संघटना तसेच अलुतेदार बलुतेदार निवेदन देण्यासाठी आले होते. यावेळी तहसील कार्यालयात तहसीलदार नसल्यानं नागरिक निवेदन देण्यासाठी पंचायत समितीमध्ये गेले. यावेळी सुरज मांढरे यांनी घटनेचं गांभीर्य न पाहता नागरिकांना बाहेर व्हा, इथे थांबू नका असं म्हणत अपमानित केलंय. या सगळ्या प्रकारानंतर सर्वच स्तरातून संताप पाहायला मिळतोय.
आज दुष्काळाची आढावा बैठक पंचायत समिती शिरूर येथे घेण्यात आली. आत्ताच शिवसेनेचे पंचायत समिती सदस्य डॉक्टर सुभाष पोकळे यांनी बाजू मांडली. वास्तविक पाहता सर्वसामान्य नागरिकापासून, बहुजनापासून आणि पत्रकारापासून जर या बैठकीला लोकांना वंचित ठेवून बाहेर हाकललं जात असेल, हे खूप निंदनीय आहे. या घटनेचा मी तालुका शिवसेनेच्या वतीने, जे काही जिल्हाधिकाऱ्याच्या वतीने मांढरे साहेबांकडून तो काय प्रकार करण्यात आला तो अतिशय निंदनीय आणि अशा या दडपशाहीला शिवसेना ठोकशाहीच्या भाषेत उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सर्व पत्रकारांसोबत आहोत, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
जसे लोकप्रतिनिधी महत्वाचे, जसं प्रशासन महत्वाचं, त्याच पद्धतीनं मीडियाही हा अतिशय महत्वाचा आहे.
नागरिकांनाही काढलं पाहिजे.
शेवटी समाजामध्ये काही चांगलं घडतंय, वाईट घडतंय, त्याला खऱ्या अर्थानं न्याय द्यायचं काम हे मीडियाच्या मार्फत त्या ठिकाणी होत असतं. आणि अशा मीडिया घटकाला टंचाईच्या बैठकीमध्ये तुम्ही बाहेर व्हा असं म्हणणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि हे एक चांगल्या अधिकाऱ्याकडनं अशी अपेक्षा निश्चितप्रमाणे आम्ही समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सगळ्या व्यक्तींकडे निश्चितप्रमाणे नव्हती. जो झालेला जो प्रकार आहे तो अतिशय निंदनीय आहे.
या ठिकाणी जिल्हा परिषदेचे ते सीओ आहेत, तर त्यांचं या अशा प्रकारचं वागणं, समाजाच्या प्रती जे अडचणी आहेत त्या आम्ही इथं घेऊन आलेलो असताना समाजातील जनसामान्यांना अशी वागणूक देणं, या सगळ्या गोष्टीचा आम्ही सर्व समाजातून स्तरास्तरातून जाहीर निषेध करतोय.
सातारा जिल्ह्यामध्ये पाटण तालुक्यात ढुबेवाडी येथे एका 17 वर्षीय मुलीची निर्घृण हत्या, खून करून निर्घृण हत्या केली. त्या कारणामुळे येथे कुंभार समाज व न्हावी समाजातील सर्व महिलांनी व पुरुषांनी पंचायत समितीमध्ये निवेदन घेऊन आल्या कारणाने पंचायत समितीमध्ये मांढरे साहेबांनी इथे आम्हाला बाहेर हाकलून दिलं.
खरं तर कार्यालयीन कामकाजासोबत नागरिकही महत्त्वाचेच आहेत, त्यांच्या समस्या मागण्या याकडेही लक्ष दिलंच पाहिजे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी आपल्या बळाचा वापर नागरिकांवर अरेरावी करण्यापेक्षा आपल्या कामात वापरावा असा सूर नागरिकांनी व्यक्त केलाय. दरम्यान सुरज मांढरे यांच्या या मुजोर वागणुकीवर आता सर्वांनीच निषेध व्यक्त केलाय.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद. Indian motion pictures producers association मान्यताप्राप्त संवाद मूव्हीज अँड प्रोडक्शनसाठी कायमस्वरूपी DOP नेमणे आहे. व्हिडिओ प्रोडक्शनमधील 3 वर्षांचा अनुभव किंवा 5D Sony NX series कॅमेराचा अनुभव आवश्यक. फीचर फिल्म, शॉर्ट फिल्म किंवा वेबसिरीज शूटिंगचा अनुभव असल्यास प्राधान्य. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
संवाद लाईव्ह TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.